लग्नांचा सीझन चालू झाला. ओवले गावात साखरपुडा होता. नवरी वाजेकरांची होती ना नवरा घोडगावांचा होता. पुढच्या बाजूला बँजो वाजवता आणि मागच्या बाजूला बायका नाचतात सगळे. जयची ड्रेसिंग बघून इथे सगळे हसायला लागले. ई बाबा बोलते, या काय घातलंय, मिस्त्रीची बुटा. मांडवाच्या आतमधल्या बाजूला आलो, समोरच्या बाजूला गिफ्ट देवादेवीचा कार्यक्रम चालू आहे ना. भाई इकडे आईस्क्रीम कापतोय. गावाची आईस्क्रीम होती ना, मसाला जरा जास्त, सॉरी. मांडवाच्या समोरच्या बाजूला भाकरी कापत होतो. पाहुणी जेवायला बसली. 2-2.5 तास वारून झाला ना, मग जेवली सगळी पाहुणी, मग निघलो घरा. या गे, या गे, या गे. घरा मीटिंग ठरलेली उमरोली चा काल ती वाजाची पद्धती पण आलती इथं. मोबाईल बंद कर म्हणा, सांगा खाऊ दे असं मानांच्या मनान बोलला, पण त्या भावना मना पोचल्या त्याच्या.
या मीटिंग.
लग्नाबद्दल मीटिंग होती जरा. घरान सात पोरं आहेत, मग त्यांची लगीन कसं, म्हणजे जरा गंभीर विषय होता तो, सांगू नाही शकत. विषय संपला ना, आकाशा निघल्या घरा जावाला. अर्धी पोरं जमलेली. पाटीलचा बर्थडे होता, म्हणजे 3 दिवस आधीच होता बर्थडे, पण आज केक कापला, कारण की मग जागेवर नव्हता माणूस. 6-7 दिवस मी ब्लॉग नाही टाकला, तर मला विचारता ना सगळे घरा, काय रे झाला, काय टेन्शन आहे? मी टेन्शन मध्ये, माझा माईप खराब झालता, पण तो करून आणला. आता टेन्शन घेऊ नका, आता ब्लॉग येतील. म्हणजे माईपचा कसं म्हणजे काय, एक पार्ट गेला तरी म्हणजे वाट लागतं इथं. चला गाईज, आपलं नवीन अकाउंट पण ओपन करायचं आहे गाईज आता थोड्या दिवसात, म्हणजे फिटनेससाठी. आणि दाढी पण जरा मुलल्यासारखी वाढलेली आहे, तर कापू ती पण. तर चला गाईज, म्हणजे जरा तोंडाचा पण वाटलं. चला गाईज, ब्लॉग इथं एंड करू. मिनी ब्लॉग, भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मोठा ब्लॉग पण येईल गाईज. चला.